व सर्व पदाधिकारी कार्यकर्त्यांचे महाविकास आघाडीच्या वतीने सहर्ष स्वागत आहे. या प्रचार सभेमध्ये मोठ्या प्रमाणात कार्यकर्ते सहभागी करून घेण्यासाठी या ठिकाणी आलेल्या सर्व पदाधिकारी कार्यकर्त्यांचं सहर्ष स्वागत आहे. रस्त्यात उभे असलेल्या सर्व पदाधिकारी कार्यकर्त्यांना विनंती आहे, कृपया बाजूला व्हा. सर्वांनी गेट जवळ उभे असलेल्या सरळ समोर या ठिकाणी प्रत्येक सेक्शनमध्ये बाकीच्या ठिकाणी जागा खाली आहे त्या ठिकाणी सुद्धा कार्यकर्त्यांनी जाऊन बसावं. इकडच्या बाजूला स्टेजच्या डाव्या बाजूला सुद्धा खाली आहे, मागच्या बाजूला त्या ठिकाणी सर्वांनी जावं. मोठ्या प्रमाणात खामगाव मतदारसंघातील सन्माननीय आमदार राणा दिलीपकुमार सानंदा साहेबांचे सर्व पदाधिकारी मशाल घेऊन या ठिकाणी आलेले आहेत, त्या सर्वांचं या ठिकाणी सहर्ष स्वागत आहे.
धन्यवाद भाऊ. आदरपूर्वक आमंत्रित करतो प्रसन्नजीत पाटील साहेब यांना. आपण या सभेला मार्गदर्शन करावं असं मी त्यांना विनंती करतो. आदरणीय प्रसन्नजीत पाटील.
हजारोच्या संख्येने सानंदा साहेबांच्या पदाधिकारी कार्यकर्त्यांना विनंती आहे, कृपया मागच्या बाजूने आपण सर्वांनी यावं, सरळ जाऊ द्यावी आपली रॅली आणि मागच्या बाजूने त्या ठिकाणी सर्वांना बसण्याची विनंती करतोय. सानंदा साहेबांच्या सर्व पदाधिकारी कार्यकर्त्यांना विनंती आहे, रॅलीच्या हजारोच्या संख्येने असलेले सर्व पदाधिकारी मागच्या बाजूने घेऊन जावं.
एक विनंती आहे, हा जो माईक पडलेला आहे हा जरासा त्या साईडला करा, म्हणजे आवाज येईल माईकवाले. आदरणीय प्रसन्नजीत पाटील यांना मी आदरपूर्वक या ठिकाणी विनंती करतो, त्यांनी सभेला संबोधित करावं.
छत्रपती.